मित्रांनो, वाघसरांचा सर्वांना रामकृष्ण हरी. मी श्री शिवाजी वाघसर, प्राथमिक शिक्षक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा परळी. मित्रांनो, आपण प्रत्येक सदरामध्ये विविध स्पर्धा परीक्षांसाठी बसल्या विद्यार्थ्यांच्या हिताचे प्रश्न मांडत असतो. आजचे प्रश्न हे नवोदय सराव संभाव्य प्रश्न संचातील आहेत. बघूया हे महत्त्वपूर्ण प्रश्न. बघा मित्रांनो, पहिला प्रश्न आहे, एक मुलगा सोमवारी एका पुस्तकाचा तीन छेद आठ भाग वाचतो आणि मंगळवारी चार छेद पाच भाग वाचतो. जर त्या पुस्तकाचे अजून पंचेचाळीस पाने वाचायचे राहिले असतील तर पुस्तकाला एकूण किती पानं होती? याच्यामध्ये मेजर गोष्ट एक ध्यानात ठेवा, पुस्तकाचे एकूण भाग किती आहेत? इथं इथे बघा आठ. पुस्तकाचे एकूण भाग किती आहेत? आठ. ओके, याचा अर्थ पुस्तकाचे आठ भाग आहेत. या आठ भागीला आठ याला जर भाग दिला तर उत्तर एक येते, याचा अर्थ एक पुस्तक. ओके, पुस्तकाचे इथं एकूण आठ भाग दर्शवलेले आहेत. हे ठळक महत्त्वपूर्ण गोष्ट लक्षात घ्या. आता आठ भाग आहेत पुस्तकाचे, याचा अर्थ दुसरी गोष्ट तुमच्या लक्षात येत नसेल तर एका पुस्तकामध्ये आठ अध्याय आहेत असं ध्यानात ठेवायचं, बरोबर आहे. एका पुस्तकाची आठ भागामध्ये खंडणी विभागणी केलेली आहे, विभाजन केलेले आहे, बरोबर आहे. आता पुढे बघा, एक मुलगा सोमवारी एका पुस्तकाचा किती भाग वाचायला? तीन छेद आठ भाग वाचायला. मग इथं ते तीन छेद आठ या एकूण भागातून वजा करा. हा सोमवारी वाचलेला भाग तीन छेद आठ, बरोबर आहे. आता बघा, वजाबाकी करायची, छेद समान आहे, आठ खाली घ्या, आठ वजा तीन लिहा, लिहिले सर. आता आठ वजा तीन म्हणजे किती? पाच छेद आठ. पाच छेद आठ म्हणजे काय? आता पाच भाग वाचायचे राहिले, तीन भाग त्यांना वाचून पूर्ण केले, आठ पैकी पाच भाग आता वाचायचे राहिले. या अपूर्णांकाला आपण पाच छेद पाच असं लिहू शकतो का? तर आठ पैकी तीन भाग वाचले, वाचायचे किती राहिले? पाच. वाचायचे राहिलेले, वाचायचे राहिले, बरोबर आहे. पाच भाग वाचायचे राहिले, तीन भाग वाचून झाले. मग याच्यातून तीन भाग वाचलेले वजा केल्याच्या नंतर खाली छेदामध्ये पाच येतात. इथपर्यंत तुमच्या कळालं का, लक्षात आलं? आता पाच भाग वाचायचे राहिले म्हणजे आपल्या पुस्तकाचे तीन भाग सोमवारी वाचून झाले. आता आला मंगळवार, वाचायचे राहिलेले भाग पाच छेद पाच. बघा पाच छेद पाच. मंगळवारी वाचलेला भाग किती आहे? चार छेद पाच. तो याच्यातून वजा करा, चार छेद पाच. छेद परत समान आहे, पाच मधून चार वजा करायचे, उत्तर आलं एक छेद पाच. ओके, मग आता एक छेद पाच आलं. मंगळवारी या पाच भागापैकी त्यानं चार भाग वाचले, म्हणून इथं सुद्धा आपण ते वाचलेले चार भाग वजा केला तर नवीन अपूर्णांक मिळतो एक छेद एक, बरोबर आहे. अर्थात एक छेद एक म्हणजे एक भाग पुस्तकाचा उरलेला वाचायचा राहिलेला आहे आणि तो वाचायचा राहिलेला भाग म्हणजे हे पंचेचाळीस पानं आहेत. ओके, म्हणजे एका भागामध्ये जर पंचेचाळीस पानं आहेत तर आता हे खाली छेदामध्ये असलेला एक लिहिला नाही तरी चालते. पुस्तकाचे एकूण भाग किती आहेत? आठ. तर आठ भाग, अर्थात आठ भाग म्हणजे पुस्तकाचे पानं किती, याचा फक्त आपल्याला तिरपा गुणाकार करायचा लेकरांनो. पंचेचाळीसचा आठ सोबत आणि या एकचा प्रश्नासोबत. ओके, गुणाकार करा. आठा पंचेचाळीसशे शून्य, आठ चार चार, आठ चौक बत्तीस आणि बत्तीस आणि चार छत्तीस, तीनशे साठ पाने या पुस्तकात आहेत. ओके, हे आपल्याला पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. मित्रांनो, पुढील सदरातील विविध प्रश्न अभ्यासण्यासाठी आणि हे ज्ञान जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यापर्यंत जाण्यासाठी जरूर सबस्क्राईब करा, जेणेकरून हे ज्ञान जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यापर्यंत जाईल. बघूया पुढचा प्रश्न. बघा मित्रांनो, पुढचा प्रश्न आहे एक हजार दोनशे छत्तीस दशांश चिन्ह तीनशे चोवीस या संख्येतील दोनच्या स्थानिक किमतीतील अंतर आपल्याला विचारलं. ही संख्या खाली लिहितो मी बाराशे छत्तीस आणि दशांश चिन्ह तीनशे चोवीस. दोनच्या स्थानिक किमतीतील आपल्याला अंतर विचारलं, बरोबर आहे. इथं या दोनची स्थानिक किंमत किती हो? इथं या दोनची स्थानिक किंमत एकक दशक शतक, अर्थात इथं या दोनची स्थानिक किंमत आहे दोनशे. सर, इथं या दोनची स्थानिक किंमत किती आहे हो? बघा, या दशांश चिन्हानंतरचा हा जो पहिला अंक असतो त्याला म्हणतात दशांश, लक्षात घ्या. हा जो दुसरा अंक असतो त्याला म्हणतात शतांश, बरोबर आहे. आणि हा जो तिसरा अंक असतो याला म्हणतात सहस्त्रांश, बरोबर आहे. मग यांच्या किमती काय असतात? तर दोन शतांश आहेत, याचा अर्थ दोन भागीला शंभर. मग याचं उत्तर काय येते? तर एकावर दोन शून्य आहेत म्हणून दोन घरं सोडून दशांश चिन्ह हे याचं उत्तर येते, बरोबर आहे. याचा अर्थ हे दोन जर दोनशे रुपये आहेत तर हे शून्य पॉईंट शून्य दोन म्हणजे शंभर रुपयातले हे दोन पैसे आहेत, बरोबर आहेत. किती पैसे आहेत? दोन पैसे. मग आता या दोनच्या स्थानिक किमतीतील अंतर किती हो सर? तर बघा दोनशे लिहा इथं दोनशे दशांश चिन्ह पुन्हा शून्य शून्य लिहा, कारण की रुपया पैसे ह्या एककाची उदाहरणं सोडवत असताना आपण दोन दशांश स्थळापर्यंतच्या अपूर्णांकाचा विचार करून उदाहरणं सोडवत असतो. म्हणून हे दोनशे रुपये याच्यामधून हे शून्य पॉईंट शून्य दोन वजा करायचे, मग हे पॉईंट खाली पॉईंट, इथं हे शून्य शून्य दोन, हे दोन पैसे आहेत. एकंदरीत या दोनशेचा विचार करता हे त्यातील दोन पैसे आहेत, बरोबर आहे. मग आता दहातून दोन गेले आठ, इथं देऊन टाकला, इथं राहिले नऊ, इथं देऊन टाकला, इथं राहिले नऊ, इथं एक देऊन टाकला, इथं राहिले नऊ आणि इथं राहिला एक. याचं उत्तर येते या दोनच्या स्थानिक किमतीतील अंतर किती? तर एकशे नव्याण्णव पॉईंट, इथं पॉईंट आहे एकशे नव्याण्णव पॉईंट अठ्ठ्याण्णव. पर्याय क्रमांक बी मध्ये याचं उत्तर दर्शवलेलं आहे. ओके, बघा विद्यार्थी मित्रांनो, पुढचा प्रश्न, जर कंसामध्ये ए वजा बी बराबर नऊ, ए बी बराबर साठ पॉईंट पंच्याहत्तर तर बी बराबर किती? या प्रश्नामध्ये काही सूत्र असेल, काही स्लोगन, क्ल्यू असेल, असा कुठलाही विचार न करता दिलेल्या पर्यायावरून उत्तरापर्यंत जाणं शिका. बघा पर्याय बी आणि पर्याय डी या दोन पर्यायाचा विचार करा. बघा, तर बी बराबर काय आपल्याला विचारलं, हा उदाहरणार्थ आपण ए समजू आणि हा उदाहरणार्थ आपण बी समजू. आता कंसामध्ये ए वजा बी दिलं, त्याची क्रिया ए म्हणजे जर तेरा पॉईंट पाच इथं लिहितो वाटल्यास ए बराबर तेरा पॉईंट पाच आणि बी बराबर चार पॉईंट पाच आपण गृहीत धरलं, बरोबर आहे. तर आता ए बी आम्हाला कळाल्यानंतर इथं ए वजा बी हे कंसात, मग याची किंमत काय आहे तेरा पॉईंट पाच वजा बी काय आहे चार पॉईंट पाच, याचं उत्तर नऊ येते का पहा. बघा तेरा पॉईंट पाच मधून वजा चार पॉईंट पाच करा, पॉईंट खाली पॉईंट, बरोबर आहे, दशांश चिन्हाच्या खाली दशांश चिन्ह द्या. बेरीज वजाबाकी करत असताना हे नियम लक्षात घ्या. पाचमधून पाच गेले शून्य, दशांश चिन्हाच्या ठिकाणी दशांश चिन्ह, तेरामधून चार गेले नऊ, हे उत्तर नऊ या लागलं, बरोबर आहे. आता हे झालं एक सर, इथं ए बी बराबर साठ दिलं, याचा अर्थ इथं गुणाकार आहे, याची किंमत तेरा पॉईंट पाच गुणिला बी, बीची किंमत चार पॉईंट पाच, हा गुणाकार साठ पॉईंट पंच्याहत्तर येतो का? आला की आपलं तर्क क्लिअर, बरोबर आहे. गुणाकार कसा करतो आपण, दशांश चिन्ह नाही असं समजून, उदाहरणार्थ हे दशांश चिन्ह याच्यामध्ये नाही. बघा पाचा पाचा पंचवीस, हातचे आले दोन, पाच तरी पंधरा आणि दोन सतरा सात, हातचा आला एक, पाच एक पाच आणि एक सहा, इथं फुली चारा पंचे वीसाशे शून्य, हातचे आले दोन, चार तरी बारा, बारा आणि दोन चौदाशे चार, हातचा आला एक, चार एक चार आणि पाच. उत्तर हे अधिक बेरीज करा पाच, हे सात, सहा आणि चार दहाशे शून्य, हातचा आला एक, पाच आणि एक सहा, उत्तर आलं सहा हजार पंच्याहत्तर. इथं दशांश चिन्ह होतं दोन्ही संख्येले, बरोबर आहे. या संख्येमध्ये एक घर सोडून दशांश चिन्ह आहे, या संख्येमध्ये सुद्धा एक घर सोडून दशांश चिन्ह आहे. एकूण दोन संख्या सोडून दशांश चिन्ह द्या, आपलं आलं उत्तर साठ पॉईंट पंच्याहत्तर. आपला तर्क क्लिअर आहे, ए म्हणजे तेरा पॉईंट पाच आणि बी म्हणजे चार पॉईंट पाच. आपल्याला प्रश्न विचारला बीची किंमत काय, तर बीची किंमत काय येईल मग, बी म्हणजे चार पॉईंट पाच. ओके, या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, या पद्धतीनं पर्यायावरून असं आपल्याला एखाद्या वेळेस प्रेझेंटेशन ठेवावं लागते. बघा विद्यार्थी मित्रांनो, पुढचा प्रश्न आहे पंचवीस वजा चोवीस भागीला सहा अधिक तीन गुणिला चार बराबर किती. हा प्रश्न आपल्याला कंच भागू बेव या सूत्राचा अवलंब करून सोडवायचा आहे. कंच भागू बेव काय म्हणते, पहिल्यांदा कंस सोडवा, नंतर चाचीचे, चाचीचे म्हणजे गुणाकाराची पदं सोडवा, बरोबर आहे. त्याच्यानंतर भागाकार, गुणाकार आणि बेरीज वजाबाकी सोडवा. ह्या कंच भागू बेवचा अवलंब करून या प्रश्नाच्या उत्तरापर्यंत जायचं. लक्षात घ्या, इथं भागाकार कुठं आहे, इथं आहे, बरोबर. पंचवीस आणि वजा चिन्ह जसे तसं लिहा, चोवीस भागीला सहा अर्थात सहा चौक चोवीस, भागाकार येतो चार, तो इथे लिहा. अधिक इथं समोर गुणाकार आहे सर, हा गुणाकार करून घ्या, कंच भागू बेव, बरोबर आहे. भागाकार सोडला आम्ही, आता गुणाकार सोडवा, चार त्रि बारा. ओके, आता क्रमाने येणारा भागू बे बेरीज सोडवा, म्हणजे पंचवीस वजा जसे तसे लिहा, ही बेरीज करा, बारा चार सोळा. आता याची वजाबाकी करा, आपल्या कंच भागू बे बेरीज झाली, आता वजाबाकी पंचवीसमधून सोळा गेले किती राहिले नऊ. हे उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दिलेलं आहे. ओके, बघा विद्यार्थी मित्रांनो, पुढचा प्रश्न, अकरा गुणिला अकरा भागिला अकरा अधिक अकरा वजा अकरा. ह्या दिलेल्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला कंच भागू बेव या नियमाचा सूत्राचा अवलंब करून काढायचं. याच्यामध्ये भागीला आहे अकरा भागिले अकरा म्हणजे प्रथमतः भागाकार करा, बरोबर आहे. कंच कंस दिलेला नाही आणि चाचीचे जे पद याच्यामध्ये नाहीत, म्हणून त्याच्यानंतरची येणारी क्रमानं शिडी भागाकार हा प्रथम भागाकार करा. हे अकरा इथं असेच लिहा, गुणिला चिन्ह असंच लिहा आणि हा भागाकार करा. किती येते? अकरा भागिला अकरा एक येते. ओके, त्याच्यानंतर आता हे अधिक चिन्ह, हे अकरा इथं लिहा, इथं वजा अकरा. ओके, आता नंतर कंच भागू गु म्हणजे गुणाकार करा. आता हा अकरा एक अकरा, समोर अधिक चिन्ह हे अकरा आणि इथं वजा अकरा. आता नंतर येणार कंच भागू बे, बे करा म्हणजे बेरीज करा, अकरा आणि अकरा किती होता तो बावीस, वजा हे समोर अकरा, नंतर येणारा क्रम वजाबाकी करा, बावीसमधून अकरा गेल्याच्या नंतर किती येतात अकरा. म्हणून या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दिलेलं आहे. ओके, बघा मित्रांनो, पुढचा प्रश्न, पाच टक्के दराने चार वर्षात कोणत्या रकमेची रास दोन हजार चारशे होते? बरोबर आहे, रास किती होते दोन हजार चारशे. आता याच्यामध्ये दोन हजार चारशे रुपये रास होते पाच टक्के दराने चार वर्षात. त्याच्यात काही सूत्र वगैरे वापरायचं नाही, असलं जरी तरी याच्यात डायरेक्ट उत्तरावरून की दिलेल्या पर्यायावरून उत्तरापर्यंत जायचं. बघा बी हा पर्याय दोन हजार ही आपण उदाहरणार्थ दोन हजार रुपये ही आपण मुद्दल समजू, बरोबर आहे. कोणत्या रकमेची ही रक्कम आपण दोन हजार समजली. आता हे ॲब्सोल्युटली आपलं बरोबर आहे का पाहायचं. सरळ व्याजाचं सूत्र, सरळ व्याज आणि त्याचं सूत्र तुम्हाला माहीत आहे. सरळ व्याज सूत्र काय आहे तर म द क भागीला शंभर. ओके, हे सूत्र व्यवस्थित पाठ करा. आपण ती रक्कम समजली दोन हजार, म म्हणजे मुद्दल दोन हजार, दर किती आहे दर पाच टक्के आणि चार वर्षात म्हणजे काळसुद्धा दिलेला आहे भागीला शंभर. या दोन शून्याला हे दोन शून्य गेले सर, आणि वीसा पंचे शंभर होतात, हे उरले ना वीस, वीस गुणिला पाच हा गुणाकार वीसा पंचे शंभर, शंभर आणि हे गुणिला चार अर्थात चारशे रुपये. हे चारशे रुपये काय आलं हो? सरळ व्याज आलं. काय आलं? सरळ व्याज. मग आता हे सरळ व्याज आपली जी रास दिलेली ना, ही रास, रासमधून हे चारशे रुपये वजा करा.
मुद्दल सूत्र पाठ करत चला. मुद्दल बराबर रास वजा व्याज, बरोबर आहे. मग आता मुद्दल माहीत नाही, रास किती आहे दोन हजार चारशे. दोन हजार चारशेमधून व्याज आलेलं चारशे वजा करा, येणारं उत्तर आहे दोन हजार. दोन हजार म्हणजे काय आहे मुद्दल. आपण पकडलेला गेस किंवा काढलेला तर्क बरोबर आहे. या प्रश्नाचं उत्तर बी. कधी कधी पर्यायावरून आपल्याला उत्तरापर्यंत जावं लागते, म्हणून असं कोणीतरी म्हणलेलं आहे लेकरांनो, presentation is more important thing in competitive exam. Practice make man perfect. जे मुलं प्रॅक्टिस जास्त करतात त्यांना ताबडतोब तर्क, उत्तर कोणतं याचा लवकरात लवकर येतो. बघा मित्रांनो, पुढचा प्रश्न, तीन हजार पाचशे पन्नास ग्रॅम म्हणजे किती, बरोबर आहे. आता एक किलो, एक किलो ग्रॅम, एक किलोग्रॅम, एक किलोग्रॅम म्हणजे एक हजार ग्रॅम, बरोबर आहे. हे उजळणी हे पोरं सचित्र बालमित्र पहिल्या वर्गातल्या पुस्तकात हे डेसिमीटर, सेंटीमीटर, मिलीमीटर, हे ग्रॅम, बरोबर आहे, डेकामीटर वगैरे, हेक्टोमीटर, हे जे माप आहेत ते पाठ करा एक वेळ. आणि हे जे प्रश्न विचारतात तुम्हाला एकंदरीत एम पी एस सीच्या परीक्षेपर्यंत, हे सतत स-, सगळे प्रायमरी लेवलवरचा जो अभ्यास आहे दहाव्या वर्गापर्यंतचा, पाचव्या वर्गापासून खास करून त्यातलाच मथळा तुम्हाला विचारला जा-, विचारला जात असतो. लक्षात घ्या, एक किलोग्रॅम म्हणजे एक हजार ग्रॅम, बरोबर आहे. आता इथं आपल्याला ग्रॅममध्ये माप दिलं तीन हजार पाचशे पन्नास आणि समोर लिहिलं ग्रॅम, तर याचे किती किलो आणि किती ग्रॅम होतात त्यासाठी काय करायचं, एका किलोमध्ये एक हजार ग्रॅम असतात, म्हणून तीन हजार पाचशे पन्नासमध्ये किती किलो आणि किती ग्रॅम आहेत हे काढण्यासाठी काय करायचं, एक ग्रॅममध्ये माप दिलं म्हणून आपण एक हजार ग्रॅमनं भागायचं. हे सुद्धा एक हजार ग्रॅम म्हणजे एक किलो होते, बरोबर आहे. हे सुद्धा एक हजार ग्रॅम आहे. मग आपल्याला भागाकार करायचा, एकवर किती शून्य आहेत, तीन शून्य. बघा तीन घरं सोडून दशांश चिन्ह द्या, बरोबर आहे, एक दोन तीन, इथं दशांश चिन्ह. आपलं उत्तर काय आलं तीन पॉईंट पाचशे पन्नास. हे काय आलं उत्तर ग्रॅम, किंवा याला तुम्ही किलोग्रॅम असं लिहिलं तरी चालते. ओके, याचा अर्थ काय तर तीन किलो आणि पाचशे पन्नास ग्रॅम हे या प्रश्नाचं उत्तर आपल्याला पर्याय क्रमांक बी मध्ये दिलेलं आहे. ओके, बघा मित्रांनो पुढचा प्रश्न, एक चाळीस मीटर लांब आणि पंधरा मीटर रुंदीचा व्हरांडा बनविण्यासाठी सहा डेसिमीटर गुणिला पाच डेसिमी पाच डेसिमीटर आकाराचे किती दगड लागतील असं म्हणते. हा व्हरांडा आहे आणि हा दगड आहे. मित्रांनो मी बरीच माहिती अगोदर लिहिण्याचं कारण आपल्याकडे वेळ कमी आहे. हा आहे व्हरांडा, हा आहे दगड. आता व्हरांड्याची लांबी रुंदी दिली आपल्याला एक चाळीस मीटर लांब आणि पंधरा मीटर रुंदीचा, म्हणजे चाळीस मीटर ही व्हरांड्याची लांबी आहे.
आणि पंधरा मीटर ही व्हरांड्याची रुंदी आहे. आता व्हरांडा आयताकृती आहे म्हणून आयताच्या क्षेत्र आयताच्या आपण जे क्षेत्रफळ काढतो आयताचं क्षेत्रफळ, त्या आयताकृती व्हरांडा असल्यामुळं आयताच्या क्षेत्रफळाचा वापर करून आपल्याला व्हरांड्याचं क्षेत्रफळ काढायचं. व्हरांड्याची लांबी लिहा चाळीस आणि रुंदी लिहा पंधरा, गुणाकार करा पंधरा चौक साठ आणि हे शून्य सहाशे चौरस मीटर. लक्षात आलं तुमच्या? व्हरांड्याचं क्षेत्रफळ आलं, किती आलं? सहाशे चौरस मीटर. ओके, आता पुढं चला, दगडाचं क्षेत्रफळ काढायचं. दगड आहे सहा डेसिमीटर गुणिला पाच डेसिमीटर, म्हणजे दगडाची लांबी आहे सहा डेसिमीटर आणि रुंदी आहे पाच डेसिमीटर. ओके, आयताच्या आकाराचा दगड असल्यामुळं आयताच्या क्षेत्रफळाचा आपण वापर करून या दगडाचं क्षेत्रफळ काढायचं. या दगडाची लांबी सहा डेसिमीटर, रुंदी आहे पाच डेसिमीटर, गुणाकार करा सहा पंचे तीस चौरस डेसिमीटर. ओके, आता काय करायचं लक्षात घ्या. आता आपल्याला लागणारे दगड किती लागतील हा प्रश्न विचारला, म्हणून एकूण लागणारे दगड बराबर व्हरांड्याचं क्षेत्रफळ भागिले दगडाचं क्षेत्रफळ. तर व्हरांड्याचं क्षेत्रफळ किती आलं हो? व्हरांड्याचं क्षेत्रफळ आलं सहाशे. मग आता सहाशे आणि त्याला भागीला हे दगडाचं क्षेत्रफळ आलेलं तीस चौरस डेसिमीटर. आता लक्षात घ्या, डेसिमीटर दहा मिलीमीटर बराबर एक सेंटीमीटर होतो. हे माप उजळणीच्या पुस्तकात पहिल्या वर्गात दिले लेकरांनो, आपल्याला याचं माप असावं. या आपल्याला तीस डेसिमीटरचं आपल्याला मीटरमध्ये रूपांतर करायचं, ते करण्यासाठी या सूत्राचा अवलंब असा दहा मिलीमीटर बराबर एक सेंटीमीटर, दहा सेंटीमीटर बराबर एक डेसिमीटर आणि दहा डेसिमीटर बराबर एक मीटर होतो. एक मीटर होण्यासाठी दहा डेसिमीटर लागतात, म्हणून तीस डेसिमीटरचे मीटर किती होणार? दहा डेसिमीटरचा एक मीटर तर तीस डेसिमीटरचे तीन मीटर होणार, बरोबर आहे. म्हणून आपल्याला इथं तीस भागीला दहा, दहा तिरी तीस, तीस डेसिमीटरचे तीन मीटर व्हावं लागले, म्हणून आपल्याला भागायचं तीन मीटरनं, बरोबर आहे. म्हणजे तीन एक तीन, तीन दोन्ही सहा, हे दोन शून्य उरलेले या दोनवर टाकून देतो, उत्तर आलं दोनशे. किती दगडं लागतील? तर या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दाखवलेलं आहे दोनशे. ओके मित्रांनो, असेच पुढील सत्रातील विविध प्रश्न अभ्यासण्यासाठी आणि खास करून कळकळीची विनंती, हे ज्ञान जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचण्यासाठी सबस्क्राईब तर कराच, परंतु शेअर करायला विसरू नका. रामकृष्ण.